शेंबडाची कढी, ढेकणाची चटणी, बेडकाची उसळ आहे. आणि बागात बी लय मोठं आहे. चाळीस एकर ऊस आहे पत्र्यावर, माळवाजवळ पाईपलाईन, चुलीला मोटर लाईन, शेतात काँग्रेस आहे, खा प्यायचं वांद आहे.
काय?
हाय आपलं वर्षाचा आनंद, आजोबाचा समाधान तेवढंच. लेकी बाळीला पांधीर माहिती आहे. काचा फोडल्या म्हणून डायरेक्ट त्याला अटक करायची हरभरच्या झाडाखाली. बांधी करा, पोरं सोरं घेऊ नका. पोरं बांधा खामाला, कुत्री बांधा काकाला. सासऱ्याचं लग्न आहे, मिहुनीचं जावळ आहे, इनीचा गोंधळ आहे. आणि सासऱ्याकरता पोरगी शिकलेली आहे. जेलबी खाऊन जेलबी शिकली, बॅटरीत बसली, पेनरला सुटली, बिगर पेनरला हातकडी. जेवा खावाला भरपूर आहे. बरबाडाच्या भाकरी, शेंबडाची कढी, ढेकणाची चटणी, बेडकाची उसळ आहे. आणि सासऱ्याचं लग्न आहे चाळीस तारखेला आहे. जेवायला लवकर या. आपल्याकडे गाड्या भरपूर आहेत. मुंगळ्याची गाडी आहे, चिपडाची बैल आहेत. हा, ध- देवाची सेवा करा, धन्यवाद, सुखाचे राहा. त्यात मग तीन सुना आहेत, तीन लेक आहे. तुझ्या आशीर्वाद मग चांगलं आहे.
हा होय.
नातवंड आहे ती दहा नातवंड आहे ती दहावीला, आठवीला, नववीला, जामखेडला नागे शाळेला.
नातवंड असतात मस्त. कुठं जामखेडचे आहेत का तुम्ही?
हा, जामखेडचे, जामखेडचे. तिथं आता महिना झाला आलो कामाकरता. एक लोक घरी हा फाट्यावर एक लोक लेक सून घरी आहे, दोन सुना, दोन लाख इकडे आहेत.
इथं फाट्यावर थांबले काय तुम्ही?
मला करा कामं. गेल्या वर्षी आलतो गणपतीच्या आधी का साहेबिनी लागल्या होत्या.
झाला का?
आणि पुन्हा मग काय झालं, पाऊस लागला,
हा.
आण इकडं चल.
त्याच्यामुळे पाऊसच नाही.
त्याला द्यायची त्याच्या हाताने.
हा दे. खाली उतरून दे. दे ना, खाली उतर ना.
काय नाही, तुझ्या पप्पा करता पोरगी आणली मी बत्तीस तारखेची. हा, बत्तीस तारखेची पोरगी आहे.
कर ना.
ती बी अंगणवाडी शिकती या.
घ्या तुम्ही घ्या.
नाही देणार, हुशार आहे.
ते तेच म्हणतात ना, आता लहान आले पोरं घाबरत्यात का?
शाळेत जायचं, अभ्यास करायचं. आम्ही शेखर साहेब आहेत, बिनपगारी फुल अधिकारी.
बरं आहे ना मग.
हा, बरं आहे का?
तुम्हाला तरी कुणी मान द्यावा त्याचा.
आणि लग्नही माझ्या सासऱ्या जेवायला भरपूर आहे. गाड्या बी आणल्या तुझ्याकरता, चाळीस गाड्या बिगर टायरच्या बी आहेत त्या. आणि मुंगळीची गाडी आणि चिपडाची बैल आहे.
आणि कुणी वाढायचे ते आम्ही.
हा, आणि मला फोन कर, माझा मोबाईल नंबर घे, नव्याण्णव सतरा पोत हातरा कुठे बी उतरा. हे जुना नंबर आहे.
हा, नवीन नंबर नाही का?
हा हा नव्याण्णव सतरा पोत हातरा कुठे बी उतरा.
किती आहे? सतरा.
लक्षात ठेवा.
आणि मी आता डायरेक्ट दिल्लीवर बरं का आजी, मी दिल्लीवर फोन आणलाय. जेवढी म्हातारी माणसं आहे ती तेवढी यंदा मिलिटरीत भरती करायची, माझी बसली पगार मिळली पाहिजे.
या म्हातारीला तर घेऊनच जा, या म्हातारीला काही काम नाही.
पण आता कोण पगार देतंय? मी आता पाच वर्ष झालं अर्ज दिला जामखेडमध्ये की मला चाल व्हायला, मला काहीतरी महिन्याचा द्या दोन देऊ देऊ म्हणतात, काहीच नाही अजून. मग राम शिंदेकडे बी दिलं, रोहित पहिलाच.
हा पौर्णिमा. हे देऊ का राजगिऱ्याचे लाडू?
हा दे
मी पाटली नाही.
पाटील बाई, हप्ता द्या एकशे एक रुपया, साहेबाने दिलं.
पाटणीचा नातू नातू नातू
हा नातू मला फोन आलता पाटलाकडे सगळं आहे मुनशानी.
नातू त्यो.
नातून दिलं पण पाटलाने द्यावं लागते.
हा नाही मग नातू आता पाटणीचा नातू म्हणल्यावर कुणाकडे अधिकार राहतो?
नातू तर देतेच मला.
नाताकडे राहतो का आजीकडे राहतो?
सांगे गोष्टी सासूबाई अंगाला लुटी.
काय काय राहतंय?
पहिलं जुन्या माणसाकडे होता, आता नाही. पहिलं कोंबड्याच्या शेतीला अंड्याचा पैसा भरपूर होता, आता काय संपलं सगळं.
आता कोंबड्याच नाही का? हा संपलं आता सगळं संपलं.
पहिलं महिना महिना खरी चालायची, गमी गमीने जेवारी भेटायची आम्हाला. आता एक तासामध्ये चाललं. आता आहे का गहू बाजरी आहे का आता पहिल्यासारखी नाही. खळ्यावर गेलं की गमीनच भरायची, गॅस आहे.
खायलाच बाजरी भेटाना आता.
हम्म.
काय घाबरतोय का? घाबरतोय का बघा ना.
ते बैरूपी बाबा गेले आणि हा कावळा आलाय बघा धिटकुला.
याच्यावर.
त्याला चपाती टाकली तर लगेच कसा घेऊन चाललाय.